आळंदी श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज यांच्या जन्मोत्सवाची तयारी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवाची यांच्याकडून अतिशय जल्लोषात केली जाते. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त श्री निरंजनजी योगी यांचे विशेष देखरेखीखाली ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जन्मोत्सवाचं नियोजन करण्यात आलं. या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त तीर्थक्षेत्र आळंदी येथे भव्य श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वैशाख शुद्ध 6 शनिवार दिनांक 3 मे 2025 ते वैशाख शुद्ध 13 शनिवार दिनांक 10 मे 2025 या कार्यकाळात विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीकडून भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विशेष निमंत्रित करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांसहित महाराष्ट्र शासनाचे सर्व मंत्री उपस्थित राहण्याकामी महाराष्ट्र शासनास माऊलींच्या जन्मोत्सव विशेष उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. या काळामध्ये श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज यांचे जीवनचरित्र, सकाळ संध्याकाळ नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन प्रवचन, त्याचबरोबर हरिनाम जप, सामुदायिक हरिपाठ पठण, ज्ञानेश्वरीचं प्रवचन, सुप्रसिद्ध गायकांचं भजन, भारूड ही सेवा होणार असून संपूर्ण महाराष्ट्रभरातील भाविक वारकरी साधक यांना या जन्मोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आले. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथजी यांनी भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रण देत विशेष उपस्थितीबाबत आग्रह केला. त्यानुसार वरील जन्मोत्सवामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आळंदीमध्ये उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेणार असल्याचं समजतंय. मात्र ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर यांनी याबाबत प्रमुख विश्वस्त निरंजन योगी यांच्याकडून केले गेलेल्या विशेष निमंत्रणाबाबत आपण माहिती घ्यावी असं आमच्या प्रतिनिधींना सांगण्यात आलं. ओळख ज्ञानेश्वरीची हा उपक्रम राबवणारी चरित्र समिती यांनी विशेष पुढाकार घेत या जन्मोत्सवाच्या जय तयारीमध्ये सामावून घेण्यासाठी सेवा करण्याची संधी मिळण्याचा आग्रह देवस्थान कमिटीकडे धरलाय. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.